राधिका एक सामाजिक कार्यकर्ती होती. कौटुंबिक हिंसाचाराला बळी पडलेल्या महिलांच्या मदतीसाठी तिने एक संस्था सुरू केली होती. तिचा नवरा केशव एक बिझनेसमॅन होता. त्यांच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण होत आलं होतं. राधिका दिल्लीतील एका खूप मोठ्या बिझनेसमॅनची मुलगी होती, पण तिचं सगळं करिअर तिने स्वबळावर उभं केलं होतं. ती खूप स्वाभिमानी आणि समजूतदार होती. केशव आणि तिची ओळख एका बिझनेस पार्टीमध्येच झाली होती. तो तिची खूप चांगल्या प्रकारे काळजी घ्यायचा. त्यांच्या ॲनिव्हर्सरीसाठी त्याने दिल्लीतील खूप मोठ्या हॉटेलमध्ये पार्टीचं प्लॅनिंग केलं होतं, पण राधिकाला त्या पार्टीमध्ये काहीच रस नव्हता. गोव्यामध्ये केशवचा एक वडिलोपार्जित वाडा होता. तिने फोटोमध्ये तो वाडा पाहिला होता आणि तिला त्या समुद्रकाठी निसर्गरम्य वातावरणातील त्या वाड्यात जाऊन राहायची तीव्र इच्छा होती. कुणास ठाऊक का, पण जेव्हा जेव्हा ती तो फोटो बघायची तेव्हा तिला त्या वाड्याबद्दल विशेष आकर्षण वाटायचं. जणू तो वाडा तिला भेटायला बोलवत आहे. तिने केशवजवळ तिची इच्छा व्यक्त केली. ती त्याला म्हणाली, आपण ॲनिव्हर्सरीला तिथेच जाऊन सेलिब्रेट करूया आणि थोडे दिवस तिकडेच जाऊन राहू. तिचं बोलणं ऐकताच केशवचा चेहरा एकाएकी गंभीर झाला, पण थोडा वेळ विचार करून तो म्हणाला, ठीक आहे, आपण 2-3 दिवसांनी निघूयात. तोवर मी सगळी व्यवस्था करून घेतो. राधिकाला खूप आनंद झाला आणि ती मनात वाड्याचे चित्र आठवू लागली. 3-4 दिवसांनी राधिका आणि केशव वाड्यावर येऊन पोहोचले. वाड्याची देखभाल करणाऱ्या दामोदरने त्यांच्या स्वागताची चांगली तयारी केली होती. दामोदर आणि त्याची बायको सुनीता यांच्यावर त्या वाड्याच्या देखरेखीची जबाबदारी सोपवली होती. सुनीताने त्या दिवशी पंचपक्वान्न बनवले होते. राधिका आणि केशवनी सगळे पदार्थ आवडीने खाल्ले आणि सुनीताचे खूप कौतुक केले. सगळ्यांचे जेवण झाल्यावर सुनीता आणि दामोदर त्यांच्या घराकडे जायला निघाले. तेव्हा राधिका सुनीताला म्हणाली, अरे तुम्ही दोघं कुठं निघालात आता रात्रीचं? खूप उशीर झाला आहे, थांबून जा आज इकडेच. त्यावर सुनीता चटकन उत्तरली, नाही नाही ताईसाहेब, रात्रीचं कोण थांबणार या वाड्यावर, मला भीती वाटते. तेवढ्यात दामोदर सुनीताला गप करत म्हणाला, नाही नाही ताईसाहेब, असं काहीच नाही, पोरं वाट बघत असतील घरी. आणि एकमेकांशी काहीतरी कुजबूज करत ते दोघं तिथून निघून गेले. राधिका आणि केशवसुद्धा त्यांच्या खोलीत जाऊन झोपी गेले.
मध्यरात्र झाली तेव्हा राधिकाला अचानक जाग आली. केशव तिच्या बाजूला नव्हता. तिचा घसा कोरडा पडला. तिला खूप तहान लागली होती. शेजारी केशवला न बघून ती थोडी घाबरली आणि उठून केशवला आवाज देऊ लागली. मग ती खोलीतून बाहेर आली आणि केशवला आवाज देत त्याला शोधू लागली. लाकडी जिन्यावरून ती खाली उतरत होती. त्या भयान शांततेत त्या लाकडी फळ्यांचा कुई कुई असा आवाज आणखीनच भयानक वाटत होता. खाली उतरून ती बैठकीच्या खोलीत आली आणि तिने लाईट्स सुरू केले. तेव्हा तिला केशव बाहेरच्या दिशेने जाताना दिसला. तिने केशवला आवाज दिला, केशव, केशव, अरे थांब, कुठे चाललाय तू इतक्या रात्रीचं? पण त्याला काही ऐकू आलं नाही. तो पुढे चालत राहिला. राधिका त्याच्या मागोमाग निघाली आणि त्याला गाठण्यासाठी ती थोडं धावतच पुढे आली. पण केशव तिच्या खूप पुढे होता. केशव चालत चालत वाड्याच्या पाठीमागे आला. तिथे एक भलं मोठं पिंपळाचं झाड होतं. ते अक्राळ विक्राळ झाडांची आकृती बघून राधिकाला थोडं दडपण आल्यासारखं झालं. पण तिने लगेच तिचं पूर्ण लक्ष केशवकडे वळवलं आणि धावत जाऊन त्याला गाठलं. तिचा स्पर्श होताच केशव एकदम भानावर आला आणि म्हणाला, राधिका, तू इथे आणि मी इथे काय करतोय? कसं आलो आपण इथे? आता मलाच विचार कसं आलो ते. आणि काय रे, तुला झोपेत चालायची सवय कधीपासून लागली? व्हॉट? मी आणि झोपेत चालत होतो? शक्यच नाही, केशव आश्चर्याने म्हणाला. यावर राधिका त्याला म्हणाली, मग इथे का तुला कोणी भूत घेऊन आलंय? आणि मोठमोठ्याने हसू लागली. तितक्यात अचानक एक गार वाऱ्याची झुळूक आली आणि पिंपळामधून जोरात सळसळ असा पानांचा आवाज आला आणि राधिकाचा चेहरा एकदम गंभीर झाला. तिला असे जाणवले की जणू तो पिंपळ तिच्याशीच बोलत होता आणि सांगत होता, मीच त्याला इथे घेऊन आलोय. ते दोघं लगेच तिथून निघाले आणि बेडरूममध्ये येऊन झोपायचा प्रयत्न करू लागले. राधिकाला बराच वेळ झोपच आली नाही. खूप उशिरा तिचा डोळा लागला. दुसऱ्या दिवशी जेव्हा तिला जाग आली तेव्हा दुपारचे 12 वाजले होते. तिने घड्याळाकडे पाहिले आणि तिला विश्वासच बसला नाही की इतक्या उशिरापर्यंत तिला कशी झोप लागली. ती घाईघाईने उठली, जिना उतरून खाली आली. दामोदर आणि सुनीता आले होते आणि आपापली कामं करत होती. सुनीता स्वयंपाक करून नुकतीच बाहेर आली होती. राधिकाला बघून ती म्हणाली, ताईसाहेब जागे झाला काय? रात्रीची बरी झोप आली नाही का तुम्हाला? तुम्ही आवरून घ्या तुमचं, मी जेवायला वाढते तुम्हाला.
केशव कुठे आहे? राधिकाने सुनीताला विचारलं. तेव्हा तो गावात फेरफटका मारायला गेला आहे असं सुनीताने सांगितलं. तुम्ही झोपल्या होता म्हणून तुम्हाला उठवलं नाही. राधिकाने तिला कॉफी आणायला सांगितली आणि ती बाहेर बगीचात फेरफटका मारायला निघाली. फिरता फिरता ती वाड्याच्या मागच्या बाजूला आली. वाड्याच्या मागे खूप सारी नारळाची झाडं होती, पण त्यात एकच पिंपळाचं झाड कसं काय याचं राधिकाला अजब वाटत होतं. ती त्या पिंपळाच्या दिशेने चालू लागली आणि पिंपळापासून एका विशिष्ट अंतरावर येताच ती एकदम थांबली आणि शून्यात हरवल्याप्रमाणे त्या पिंपळाकडे पाहू लागली. ती त्या झाडाच्या सावलीखाली उभी होती. तेवढ्यात तिथे सुनीता आली आणि तिने राधिकाचा हात धरून तिला जोराने मागे खेचून घेतलं. तशा दोघी खाली पडल्या. राधिका भानावर आली. काय हे सुनीता, काय करतेस? माफ करा ताईसाहेब, चुकून पाय सरकला हो. दोघी पुन्हा वाड्यात आल्या. राधिका आंघोळ वगैरे आटपून तयार झाली होती. केशवची वाट बघत ती पुस्तक वाचत बसली. बराच उशीर झाला, पण केशव अजून परतला नव्हता. संध्याकाळ झाली तसे दामोदर आणि सुनीता घरी जायला निघाले. राधिका आता वाड्यात एकटीच होती. तिला केशवचा फार राग येत होता. तिने खिडकीतून बाहेर पाहिले. आजूबाजूला संपूर्ण अंधार पडत चालला होता. दामोदर आणि सुनीताचं घर जवळच होतं, म्हणून तिने ठरवलं की थोडा वेळ केशवची वाट बघायची, नाहीतर सरळ दामोदरला त्याला शोधायला पाठवायचं. ती बैठक खोलीतच सोफ्यावर बसली होती. आजूबाजूला भयान शांतता आणि एवढ्या मोठ्या वाड्यात ती एकटीच होती. तिला थोडी भीती वाटत होती. तिच्या मनात भलते सलते विचार घर करत होते आणि अचानक फोनची बेल वाजली. कर्कश आवाजाने राधिका दचकली. तिला वाटले नक्कीच केशवने फोन केला असावा. तिने धावत जाऊन फोन उचलला. हॅलो हॅलो केशव, हॅलो, आवाज येत नाहीये, हॅलो. पण तिकडून काहीच उत्तर येत नव्हतं आणि तेवढ्यात समोरून तिला कसला तरी आवाज ऐकू आला, म्हणून ती कान देऊन तो आवाज ऐकण्याचा प्रयत्न करू लागली. तर फोनमधून तिला मोठमोठ्याने श्वास घेण्याचा आवाज येत होता. तो आवाज साधारण नव्हता, एक वेगळीच भीती होती त्या आवाजात. तिने रिसिव्हर तसाच खाली सोडून दिला आणि तिला भीतीने घाम फुटू लागला. ती एक एक पाऊल मागे टाकत होती, फोनपासून दूर जात होती. तितक्यात कुणीतरी दारावर जोरजोरात ठोठावलं. राधिकाचं मन पुन्हा भीतीने भरून गेलं. तिने थरथरत्या हाताने दरवाजा उघडला. बाहेर कोणीच नव्हतं.
पण वाऱ्याची एक मंद झुळूक वेगाने आत शिरल्याचा तिला भास झाला. बाहेर इकडे तिकडे एक नजर फिरवत तिने पुन्हा दरवाजा बंद करून घेतला. ती जेव्हा पुन्हा घरात आली तेव्हा तिला जाणवलं की कोणीतरी तिच्याकडे टक लावून बघतंय आणि ती जिथे जिथे जाईल तिथे तिथे तिचा पाठलाग करतंय. आणि मधूनच अचानक तिला बांगड्यांचा आवाज ऐकू आला. तो बांगड्यांचा आवाज तिला इतक्या जवळून येत होता की तिला पूर्ण खात्री होती की कोणीतरी अदृश्य शक्ती तिच्या बाजूला उभी आहे. आणि राधिका जोरजोरात किंचाळत वाड्यातून बाहेर पडण्यासाठी दरवाजाच्या दिशेने वळाली, पण तिचा पाय घसरला आणि ती खाली पडली आणि तिच्या डोक्याच्या मागच्या बाजूला खूप जोरात मार बसला. ती तशीच पडल्या पडल्या वेदनेने विव्हळत होती. डोक्याला मार लागल्यामुळे तिला स्पष्ट दिसायचं बंद झालं. डोळे किलकिले करत तिने समोर पाहिलं. तिला समोर अंधुक प्रकाशात एक बाई दिसली. हिरवी साडी नेसलेली, हातात हिरव्या बांगड्या, कपाळावर कुंकू, गळ्यात मंगळसूत्र आणि केसांचा जुडा बांधलेली बाई. एक क्षण राधिकाला ती दिसली आणि राधिका बेशुद्ध पडली. केशव रात्री खूप उशिरा घरी आला. वाड्याचा दरवाजा उघडाच होता. त्याला थोडं अजब वाटलं म्हणून तो घाईघाईने आत आला आणि समोरील दृश्य बघून त्याचा भीतीने थरकाप उडाला. राधिका सोफ्यावर एक पाय दुसऱ्या पायावर ठेवून आरामात बसली होती. केसांचा तिने जुडा बांधला होता. कपाळावर भलं मोठं कुंकू, हातात हिरव्या बांगड्या आणि हिरवी साडी नेसून ती केशवची वाट बघत बसली होती. केशव हसण्याचं नाटक करत भीत भीत राधिकाजवळ गेला आणि उशीर का झाला याची खोटी कहाणी सांगत बसला आणि मध्येच राधिकाला म्हणाला, अगं राधिका, तुला ही साडी कुठे मिळाली आणि असा का अवतार करून बसलीये तू? हां, सुनीताने दिली ना तुला ही साडी, हो ना? राधिका एकदम शांत बसली होती आणि अचानक ती दुहेरी आवाजात म्हणाली, अहो असं काय करता?
अहो, असं काय करता? ही माझीच साडी नाही का?
ही माझीच साडी नाही का? विसरलात?
विसरलात?
तिचे शब्द ऐकून केशव तिच्यापासून 2 फूट लांब सरकला आणि भीतीने त्याच्या तोंडून शब्द फुटेनासे झाले. राधिका मोठमोठ्याने भयानक हसू लागली आणि केशवकडे एक एक पाऊल टाकत चालू लागली. तसा केशव मागे मागे सरकत होता. भीतीने त्याचे पाय लटलटत होते आणि तो एकदम खाली कोसळला आणि रडत रडत राधिकाच्या हातापाया पडू लागला आणि बडबड करू लागला.
सरिता, सरिता, माफ कर मला सरिता, मी चुकलो, मला जाऊ दे, मला मारू नको. तो असं बडबड करत असताना राधिका एकदम शुद्धीवर आली. केशव जमिनीवर बसून काही बाई बडबड करत होता. तिचा चेहरा गंभीर झाला होता. तिने केशवला उठवले आणि सोफ्यावर बसवले. तिच्या चेहऱ्यावरचे भाव कठोर होते आणि तिने केशवला स्पष्ट शब्दात विचारले, केशव, सरिता कोण होती? त्याने राधिकाकडे पाहिले. तिच्या डोळ्यात भयंकर राग होता. केशवला आता सत्य सांगण्याशिवाय दुसरा काहीही पर्याय उरला नव्हता. त्याने तिला सांगण्यास सुरुवात केली. सरिता माझी पहिली बायको होती. आईवडिलांच्या म्हणण्यानुसार मी तिच्याशी लग्न केलं खरं, पण मला सरिता अजिबात आवडली नव्हती. मी तिच्याशी नीट बोलायचो नाही, तिला काही ना काही कारणाने ओरडायचो. एक दिवस मी खूप दारू पिऊन घरी आलो आणि सरितावर राग काढण्यासाठी तिला मारहाण करू लागलो. स्वतःचा बचाव करण्यासाठी तिने जिन्याकडे धाव घेतली, पण तिचा तोल गेला आणि ती खाली पडली. तिच्या डोक्याला खूप मार लागला होता. आई वडील त्या दिवशी घरी नव्हते. तिच्या डोक्यातून खूप रक्त वाहत होतं, पण मी तिला दवाखान्यात नेलं नाही. मी विचार केला, असंही दवाखान्यात जाईपर्यंत हिचा जीव काही वाचणार नाही आणि पोलीस केस झाली तर मला शिक्षा होईल, म्हणून मी तिला वाड्याच्या मागे जमिनीत पुरलं. आईबाबा जेव्हा घरी आले तेव्हा मी त्यांना सर्व हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनीही मला वाचवण्यासाठी माझी साथ दिली आणि आम्ही सगळी जमीन विकून दिल्लीला राहायला आलो. हा वाडा मात्र विकला नाही. दिल्लीत येऊन मी नवीन बिझनेस तर सुरू केला, पण मला तिथे माझी मुळं मजबूत करायची होती आणि एक दिवस मला तू भेटली. तुझ्या बॅकग्राऊंडची माहिती काढून मी तुझ्याशी प्रेमाचं नाटक केलं आणि तिथे नवीन आयुष्य सुरू केलं. मला माहीत होतं सरिताबद्दल मला कोणी विचारत इथपर्यंत येणार नाही, कारण ती अनाथ होती. पण सरिताने मला आज इथे आणलं आणि ती आता मला जिवंत नाही सोडणार. राधिका, ऐक ना, आपण इथून निघून जाऊ, चल प्लीज, आणि नवीन आयुष्याला सुरुवात करू. तू प्लीज मला माफ कर, मी तुझ्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे. केशव राधिकाचा हात धरून बडबडत होता. राधिकाने त्याचा हात द्वेषाने झिडकारला आणि म्हणाली, तुझ्यासारख्या नीच माणसासोबत इतके दिवस संसार केला याचीच मला खूप लाज वाटत आहे. आणि तू घाबरू नको, सरिताला तुला जीवे मारायचं नाहीये. ती काल फक्त सत्य सांगायला आली होती. मला फक्त तुझ्या तोंडून ते वदवून घ्यायचं होतं, कारण पोलिसांना पुरावा लागतो.
असे म्हणत तिने लपवलेला टेपरेकॉर्डर बाहेर काढला. टेपरेकॉर्डर बघून केशवला खूप संताप आला आणि तो त्याच्या मूळ रूपात आला. त्याने टेबलवर ठेवलेला फ्लॉवरपॉट उचलला आणि राधिकाच्या दिशेने तो धावत आला. तेवढ्यात आत लपून बसलेले दामोदर आणि सुनीता बाहेर आले. राधिकाने रात्रीच त्यांना बोलावून घेतले होते. दामोदरने हवेतच केशवचा हात धरून त्याला थांबवले आणि त्याला मागे ढकलून दिले. केशव भिंतीला धडकून खाली पडला आणि स्वतःच्या कर्मावर तो ढसाढसा रडू लागला. राधिका, दामोदर आणि सुनीताने त्याला पोलिसांच्या हवाले केले आणि सरिताची डेड बॉडी गाडलेली जागासुद्धा दाखवली. शेवटी केशवला त्याच्या कर्माची फळं मिळाली. पण या सगळ्या प्रकाराने राधिका फार दुखावली गेली होती. हळूहळू ती यातनं बाहेर पडली आणि काही वर्षानंतर एक वाईट स्वप्न पाहिल्यासारखं ती सारं काही विसरून गेली.